नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा वारणानगर दौरा. देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू या आज वारणानगर दौऱ्यावर होत्या. नव्यानं मान्यता प्राप्त झालेल्या वारणा विद्यापीठाचे उद्घाटन त्यांच्या हस्ते आज पार पडले. यावेळी राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. वारणा शिक्षण समूहाची स्थापना इसवी सन 1964 साली झाली, तर वारणा महिला सहकार समूहाची स्थापना इसवी सन 1974 साली झाली. या दोन्ही संस्थांना आता 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत. वारणा शिक्षण समूहाच्या मानात आणखीन एक मानाचा तुरा आता रोवण्यात आलाय. अवघ्या 128 विद्यार्थी आणि 12 शिक्षकांच्या माध्यमातून सन 1964 साली सुरू करण्यात आलेल्या वारणा शिक्षण समूहाचं रूपांतर आज वारणा विद्यापीठात झालंय. या विद्यापीठाचे उद्घाटन आज देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर वारणा सहकारी महिला संस्थेला देखील 50 वर्ष पूर्ण झाली असल्याने या वारणा सहकारी महिला संस्थेच्या हिरक महोत्सवी वर्षाला राष्ट्रपतींच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. स्वागत प्रास्ताविक माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांनी केले. त्यांच्या प्रास्ताविकामध्ये त्यांनी वारणा सहकार आणि शिक्षण समूहाचा आढावा घेतला. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सार्वजनिक कार्यक्रमासाठी देशाच्या राष्ट्रपती पहिल्यांदाच उपस्थित राहत आहेत आणि त्या देखील वारणा समूहाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहत असल्याचा वारणा समूहाला सार्थ अभिमान असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना वारणा समूह आणि या समूहानं सहकारामध्ये साधलेली प्रगती, त्याचबरोबर यामध्ये महिलांचा असलेला सहभाग हा अत्यंत वाखाणण्यासारखा असल्याचं त्यांनी सांगितले. सहकार क्षेत्रामध्ये आदरणीय तात्यासाहेब कोरे यांनी केलेलं काम हे अत्यंत मोलाचं असून त्यांना पद्मभूषण पुरस्कार देण्यात यावा अशी शिफारस राज्य शासनाच्या वतीने करण्यात येणार असल्याचेही त्यांनी यावेळी बोलून दाखवले. देशाच्या राष्ट्रपती महामहिम श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांच्या भाषणामध्ये सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांनी भोंड्यामाळावर सहकार समूह फुलवला असल्याचे सांगितले. सहकार क्षेत्रामध्ये वारणेचा दुग्ध व्यवसाय उत्तम असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. सहकारामध्ये 8.5 लाखांपेक्षा जास्त सहकारी संस्था असून त्यांच्या माध्यमातून देशाच्या प्रगतीमध्ये भर पडत असल्याचंही यावेळी पुढे त्या म्हणाल्या.
त्यांनी उपस्थित महिलांना व्यक्तिगत जीवनामध्ये काही आदर्श आचरणात आणण्याचं सांगितलं. मुलांना चांगलं शिक्षण दिले पाहिजे, नवीन तंत्रज्ञान अवगत केलं पाहिजे, पर्यावरणाचे संतुलन साधण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि देशाच्या विकासामध्ये तत्पर राहिलं पाहिजे, असं आवाहन त्यांनी यावेळेला उपस्थित महिलांना केलं. या समारंभाला राज्यपाल CP Radhakrishnan, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. समारंभासाठी साधारणपणे 50,000हून अधिक महिला उपस्थित होत्या.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.